नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी विनोद मादनकर. शेतकरी मित्रांनो, महाराष्ट्र शासनाने नमो शेतकरी योजनेचा 7वा हप्ता वितरित करण्यासंदर्भाचा GR प्रकाशित केलेला आहे. हा GR काय आहे हे आपण या ठिकाणी थोडक्यात बघूया. नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत पात्र लाभार्थ्यांना 7व्या हप्त्याचा लाभ अदा करण्यासाठी रुपये 1932.72 कोटी इतका निधी वितरित करण्याबाबत असा दिनांक 3 सप्टेंबर 2025 रोजी महाराष्ट्र शासनाने या ठिकाणी GR प्रकाशित केलेला आहे. सन 2025-26 मध्ये नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या लेखाशीर्ष अंतर्गत मंजूर तरतुदीमधून प्रस्तुत योजनेअंतर्गत 7व्या हप्त्याचे माहे एप्रिल 2025 ते जुलै 2025 लाभ पात्र लाभार्थ्यांना अदा करण्यासाठी निधी मागणी प्रस्ताव शासनाच्या प्राप्त झाला आहे. याकरता एकूण 1932.72 कोटी इतका निधी उपलब्ध करून देण्याची विनंती केली आहे. त्यास अनुसरून नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत पात्र लाभार्थ्यांना 7व्या हप्त्याचा लाभ अदा करण्यासाठी निधी वितरित करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. शासन निर्णय नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या 7व्या हप्त्याचा माहे एप्रिल 2025 ते जुलै 2025 लाभ पात्र लाभार्थ्यांना अदा करण्यासाठी 1932.72 कोटी इतका निधी वितरित करण्यास मान्यता देण्यात येत आहे. म्हणजेच शेतकरी मित्रांनो, हा 7वा हप्ता आता येत्या काही दिवसामध्ये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. ही होती नमो शेतकरी योजनेचा हप्ता जमा होण्याबाबतची महत्त्वपूर्ण अपडेट. असेच नवीन नवीन माहिती तुम्हाला या चॅनलवर मिळण्याकरता या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. जय जवान, जय किसान.